श्री साईबाबा संस्थान निर्मित नवीन शैक्षणिक संकुलामध्ये साईबाबा कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालय स्थलांतर शुभारंभ कार्यक्रम संपन्न झाला असल्याची माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता या संकुलामध्ये साईबाबा कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयाचे स्थलांतर शुभारंभ कार्यक्रम साई संस्थानचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांच्या हस्ते व साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, विश्वनाथ बजाज, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, प्रभारी उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई, संजय जोरी, प्राचार्य संतोष अवताडे, गंगाधर वरगुडे, आसिफ तांबोळी, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, संस्थान कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक हजर होते. साई संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून शिर्डी आणि परिसरातील गरीब विद्यार्थ्यांना अल्पदरामध्ये शिक्षण दिले जाते. या विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचे शिक्षण देण्याच्या उद्देशाने संस्थाने नवीन शैक्षणिक संकुलाची निर्मिती करण्याकामी निमगाव कुऱ्हाळे हद्दीमधील गट नंबर 183मध्ये 13.5 एकर जागेत या संकुलाचे भूमिपूजन शताब्दी वर्षात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 19 ऑक्टोबर 2018 रोजी करण्यात आलं होतं. यासाठी 267 कोटी रुपयांचा खर्च आलेला असून यामध्ये इंग्लिश मीडियम स्कूल, कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालय, कन्या विद्या मंदिर यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक इमारतीमध्ये डिजिटल क्लासरूम, सुसज्ज प्रयोगशाळा, आर्ट हॉल, ग्रंथालय, भोजन कक्ष इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत आणि याचबरोबर 1050 आसन क्षमता असलेले auditorium, gym, badminton hall, table tennis, carrom यांसारख्या खेळांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. याचप्रमाणे जलतरण तलाव आणि इतर खेळांसाठी देखील मैदान तयार करण्यात आलं आहे. शुभारंभप्रसंगी संकुलाचे आर्किटेक्ट do Nikam, Pune यांचे प्रतिनिधी अविनाश बराटे, ज्ञाती कन्स्ट्रक्शनचे ज्ञानेश्वर डोमे, शानदार इंटिरियर प्रायव्हेट लिमिटेडचे गौरव नागावकर, श्री ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे अविनाश कुदळे, साई संस्थानचे कनिष्ठ अभियंता गणेश कुराटे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई यांनी केले, तर प्राचार्य गंगाधर वरगुडे यांनी आभार प्रदर्शन केले व प्राध्यापक डॉक्टर सोनाली हरदास यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
झाली. आमच्या सगळ्यांचं विचारशक्ती आम्ही वापरून तयार केलेली आहे. आता साहेब त्यांच्या विचारशक्तीने त्याचा विकास करतील, पण तुम्ही मात्र तुमच्या विचारशक्तीने याचा फायदा घेऊन तुमचं भविष्य कसं घडवून आणायचं आहे इकडे लक्ष द्या तुम्ही. आणि शिर्डी संस्थान, साईबाबा संस्थान, तुमची संस्था, तुमचे गुरुजन आणि तुमचे आई वडील, तुमचे कुल कुटुंब यांचं नाव मोठं करा.
महात्मा गांधी इतकं तर मोठं कोणी सगळंजण होऊ शकत नाही, पण प्रयत्न करायला पाहिजे. सर्वांना या वास्तू लाभदायी हो, शुभेच्छा. साईबाबा चरणी माझी प्रार्थना आहे, सर्वांचं कल्याण करा. Thank you.
आणि श्री साईबाबा वरिष्ठ महाविद्यालय या भव्य इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या विश्वस्त व्यवस्थेचे चेअरमन माननीय श्रीयुत सुधाकर यार्लगड्डा सर, कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले आपले डेप्युटी CEO Phulawale साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्यांच्या अथक परिश्रमातून ही वास्तू तयार झालेली आहे असे आमचे कार्यकारी अभियंता, त्याचप्रमाणे त्यांचे डेप्युटी इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्याला या अशा सुंदर अशा वास्तूमध्ये शिक्षण घेण्याची जी संधी आपल्याला मिळालेली आहे.
Bureau report, S9 media, Shirdi.